नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज आपण इयत्ता चौथीची पहिल्या क्रमांकाची कविता घेऊन आलो आहोत. कवितेचे नाव आहे धरतीची आम्ही लेकरं. चला तर मग वेळ न घालवता ही कविता आपण गाऊया आणि कवितेवर नाचूया आपण, म्हणजेच कविता कृतीयुक्त सादर करून दाखवूया.
धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान. शेतावर जाऊया संगाती गाऊया, शेतावर जाऊया संगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रान पाखर, रान पाखर. राणीवणी गाती जशी रान पाखर, रान पाखर. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान. मेहनत जमिनीवरी केली वरी सबरी, मेहनत जमिनीवरी केली वरी सबरी, आज आलं फळ त्याचे डुले शिवार, डुले शिवार. आज आलं फळ त्याचे डुले शिवार, डुले शिवार. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान. शाळू जुंधळा होती चमचम चमकत्याती, शाळू जुंधळा होती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भारी खाऊ भाकर, खाऊ भाकर. मोत्यांची साल भारी खाऊ भाकर, खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कुणी नाही चाकर, नाही चाकर. नाही धनी येत कुणी नाही चाकर, नाही चाकर. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान.
धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान.
आवडली ना आमची कविता? असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.